टाकळीवाडी दत्तवाड रस्ता निकृष्ट दर्जाचा, वाहनधारकांमधून संताप, ठेकेदारांच्या चौकशीची मागणी. महिन्याभरापूर्वी करण्यात आलेला टाकळीवाडी दत्तवाड रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला असून वाहनधारकांमधून संताप व्यक्त होतोय. सदर रस्त्याच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी येथील वाहनधारकांमधून होते आहे. हा रस्ता करून अजून 6 महिने सुद्धा झाले नाहीत. सद्यस्थितीमध्ये हा रस्ता जागोजागी संपूर्णपणे उखडलेला असून रस्त्यात खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचलं असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. 3 कोटी रुपये खर्च करून सदर रस्त्याचं काम करण्यात आलं आहे, परंतु रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची झाली असल्यामुळं सदर कामाची त्याचबरोबर ठेकेदाराची संबंधित विभागाने चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. विकास कामासाठी शासन लाखो रुपये खर्च करतं, मध्येच रस्ता उखडला गेल्यास सर्वसामान्यांच्या घामाचा पैसा पाण्यात जातो. संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं बनलंय. रस्त्याचा दर्जा खालावलेला असून संबंधित ठेकेदाराने संबंधित रस्त्याचं काम निकृष्ट केलं असल्याचं येथील नागरिकांमधून बोललं जात आहे. रस्त्याच्या बांधकामाची चौकशी क्वालिटी कंट्रोल विभागाकडून करण्यात यावी. ठेकेदाराने चक्क डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण खोदला, त्यातून निघालेलं मटेरियल पुन्हा त्यातच वापरण्यात आलं, त्यावरच माती मिश्रित मुरमाचा थर टाकण्यात आलाय. या रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाला असून त्याची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकां व वाहनधारकांमधून जोर धरत आहे.
मी खुशालराव कांबळे, माजी सरपंच टाकळीवाडी. टाकळीवाडी ते दत्तवाड जो रस्ता झालेला आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. साधे अर्धा इंच पण खडी पडलेले नाही, संपूर्ण आता खास खडे पडलेले आहेत. तरी रस्ता हे करून ताबडतोब याचे हे करणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी आम्ही ग्रामस्थावर प्रसंग पडला तर सगळं ग्रामस्थांच्याकडून तक्रार पण आम्ही देण्याचा प्रयत्न देणार आहोत. तर याची दखल घेण्यात यावी व वरिष्ठांच्या दाद घेण्यात यावी.